नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज मुलांनाही शाळेला म्हणजे दिवाळीची सुट्टीही आहे व नाश्त्यासाठी मी बनवले आहेत इडली, कारण की फराळ ते सगळं तिखट गोड खाऊन मुलांनाही कंटाळा आलेला आहे व जाऊबाईंची मुलेही आलेले आहे दिवाळीच्या सुट्टीसाठी. मग म्हटलं सगळ्यांनाच होतं, त्याच्यासाठी बघा मी आधी चटणी करून घेतलेली आहे व रात्रीच मी बॅटरही बारीक करून ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला पांढरी शुभ्र जर इडली हवी असेल तर त्याच्यामध्ये जे आपले चिरमुरे असतात तेही घालून घ्यायचे. आता मी पटकन चटणीही तयार करून घेते. आधी सुरुवातीला मी चटणीच तयार करून घेते, कारण की पटकन असं मुलांना झालं की देताही येते बघा. आता इथं मी इडली पात्रामध्ये पाणीही गरम करत ठेवलेलं आहे. पाणी आपलं उकळते तोपर्यंत मी इडली पात्राला तेलही लावून घेतलेलं आहे बघा. आता इडली पात्रा पात्रामध्ये मी इडलीही घालून घेते, पीठही घालून घेते व एक पाच दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवून देते. वाफही आता आपले चांगले आलेले आहे आणि पटकन असं पाणी उकळलं की इडली ही चांगली आपली फुगतेही आणि चांगली होते. आणि ज्याच्यामुळे वाफ बाहेर जाऊ नये म्हणून मी त्याच्यावरती तांब्याही ठेवलेला आहे पाण्याचा भरून. इकडं आपली चटणी तयार झालेली आहे. मी थोडं पाणीही घालून घेतलेलं आहे व आता त्याच्यावरतीच मी फोडणीही वरूनच देते, कारण मी चटणी उकळत नाही, डायरेक्टच फोडणी देते बघा. त्याच्यामध्ये मी थोडं मेथीदाणा, कढीपत्ता व मोहरी घातलेली आहे आणि थोडंसं चवीपुरता हिंग घातलेला आहे बघ, नकळत हिंग घातलेला आहे. मीठ ते मी आधीच घातलं होतं बघा. आता आपली चटणी तयार झाली. इकडे इडल्याही आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट अशी इडली झालेली आहे. गरम असल्यामुळे थोडं निघता वेळी होतं, मात्र आता व्यवस्थित निघते बघा. सुरीने मी काढलेले आहे. छान अशा आपल्या सॉफ्ट सॉफ्ट इडल्याही तयार झालेल्या आहेत. माझ्या लहान मुलग्याला इडली आवडते, मोठ्या मुलग्याला आप्पे आवडतात. बघा आता इडलीही झालेली आहे. या नाश्ता करायला. चला तर मग आता आम्ही इडलीचा नाश्ता तेन करून आम्ही बाहेरही जाणार आहे. बाहेर कुठे जाणार आहे ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला तर मग आता आम्ही आलेलो आहे इथे दर्शनासाठी. आज शनिवार आहे, त्यामुळे मिस्टरांनाही सुट्टी असते. तेव्हा ज्या वेळेला आम्हाला मिस्टरांना सुट्टी असते व मिस्टरांनाही काय काम म्हणजे कुठे बाहेर ते जायचं नसेल तर नक्कीच मिस्टर आम्हाला वेळात वेळ काढून इथे दर्शनासाठी घेऊन येतात. व कितीही थकलेलं शरीर असू दे किंवा कितीही डोक्यात हजार विचार असू दे आपल्या, परंतु इथं आल्यानंतर ना एकदम जीवाला शांती मिळते बघा. इथं स्वामींचं दर्शनही घेता येतं. ब्रह्मा विष्णू महेश्वर औदुंबराच्या मधून मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. तिथं औदुंबरच्या झाडाला तीन फांद्या आहेत, ब्रह्मा विष्णू महेश्वर असं म्हणतात त्याला. तिथून आधी स्वामींचं दर्शन होतं, मग केंद्रात आत प्रवेश होतो. बघा आता आम्ही दर्शन घेऊन इकडेही आलेलो आहे. इथंही अग्निकुंड आहे, तो इथं यागासाठी ते बसले जातात आणि साईडला अन्नपूर्णे मातेचंही मंदिर तयार क तयारी करायला चालू आहे.
साईडला तिकडं अन्नक्षेत्रही आहे, तिथेही स्वामींची लहान मूर्ती आहे. तिथेही आम्ही दर्शन घेतले, स्वामींना मुजरा केला व एक पाच दहा मिनटं तिथे बसलो. बघा आम्ही शांत वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतं. कितीही कामाचा ताण असला तरी स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर ना जीवाला अगदी रिलॅक्स वाटतं. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा मंदिर कोठे आहे ते. मी इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. चला बाय.